महागाईने सामान्य माणसाच्या खिशाला लागलेली आग थंड करत असे काही पर्याय फारच कमी आहेत. अशा परिस्थितीत PostOfficeFD योजना, पोस्ट ऑफिसची फिक्स्ड डिपॉझिट योजना हे एक सुरक्षित, विश्वासार्ह आणि हमी परतावा देणारे साधन ठरते. विशेषतः जर तुम्ही 1 वर्षासाठी गुंतवणूक करत असाल तर ₹2 लाख गुंतवून किती परतावा मिळतो हे जाणून घेणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर या गोष्टीची प्रत्येक गोष्ट या ठिकाणी समजून घेऊ. अगदी व्याजदर, फायदे, हिशोब, अर्ज प्रक्रिया आणि सगळ्या A to Z टिप्सपर्यंत. तर त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या PostOfficeFD म्हणजे नेमके काय. PostOfficeFD, ज्याला टाइम डिपॉझिट असे म्हणतात, ही भारत सरकारच्या अखत्यारीतील एक सुरक्षित लघु बचत योजना आहे. बँकेप्रमाणेच येथेही ठराविक मुदतीसाठी पैसे गुंतवले जातात आणि ठराविक व्याजदराने परतावा देखील मिळतो. विशेष म्हणजे ही योजना 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षांसाठी या ठिकाणी उपलब्ध सुद्धा आहे. 12 महिन्यांची म्हणजेच 1 वर्षाच्या FD साठी व्याजदर किती आहे? 2025 साली पोस्ट ऑफिसने जाहीर केलेल्या दरानुसार 1 वर्षाच्या FD साठी व्याजदर जो आहे तो 6.9% वार्षिक. म्हणजेच जर तुम्ही ₹2 लाख एका वर्षासाठी गुंतवले तर त्यावर तुम्हाला ठराविक परतावा या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे व्याजदर जे आहे ते 3 महिन्याला चेंज होत असतं. त्यामुळे ज्या वेळेस तुम्हाला FD करायची आहे हे व्याजदर पाहूनच तुम्ही योग्य ती तुमची रक्कम या ठिकाणी गुंतवू शकता. आता पाहून घ्या ₹2 लाख च्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल. चला तर आता याचा आपण सविस्तर हिशोब पाहूया. आता या ठिकाणी हिशोब दिलेला आहे तो पाहून घेऊया. तुमची मूळ रक्कम जी आहे ती ₹2 लाख आहे. म्हणजे त्याचा व्याजदर जो आहे आत्ताचा तो 6.9% वार्षिक आहे. याचा कालावधी किती वर्षाचा असतो तर 1 वर्षाचा असतो. यामध्ये तुम्हाला एकूण परतावा मूळ रक्कम प्लस व्याज, मूळ रक्कम तुमची ₹2 लाख प्लस 13,800 रुपये या ठिकाणी व्याज लागेल आणि तुमची पूर्णतः रक्कम 2,13,800 रुपये या ठिकाणी बनेल. रक्कम तुम्हाला कशी आणि केव्हा या ठिकाणी मिळेल? PostOfficeFD मध्ये व्याज दरमहा किंवा त्रैमासिक स्वरूपात या ठिकाणी दिला जातो. परंतु जर तुम्ही क्युम्युलेटिव्ह प्रकार निवडला तर संपूर्ण रक्कम एकदाच मुदत संपल्यावर तुम्हाला मिळते. म्हणजेच तुम्हाला वर्षभरात काहीही वेगळं करायचं नाही. शेवटी थेट 2,13,800 रुपये या ठिकाणी मिळतात. आता जाणून घेऊया PostOfficeFD चे नेमके फायदे काय आहेत. तर पहिला फायदा म्हणजे 100% सुरक्षितता. पोस्ट ऑफिसयोजना केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते, त्यामुळे तुम्ही कितीही मोठी रक्कम गुंतवली तरी तुमचा संपूर्ण पैसा या ठिकाणी सुरक्षित राहतो.
दुसरा फायदा म्हणजे या ठिकाणी TDS नाही. बँकेच्या FD मध्ये जर व्याज 40,000 पेक्षा अधिक झालं तर TDS कर या ठिकाणी तुमचा कापला जातो, पण पोस्ट ऑफिसच्या FD वर TDS या ठिकाणी लागू होत नाही, त्यामुळे सगळं व्याज तुमच्याच खिशात राहते. आणि तिसरा फायदा म्हणजे लवचिक कालावधी. तुम्हाला 1, 2, 3 किंवा 5 वर्षासाठी गुंतवणूक करण्याचा पर्याय मिळतो. ज्याला जे सोयीस्कर वाटतं ते त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मनानुसार निवडता येतं. आता पुढचा फायदा घ्या, नॉमिनीची सुविधा. तुमच्या अनुपस्थितीत पैसा नॉमिनीकडे जावा म्हणून नामनिर्देश म्हणजे नॉमिनिकेशन या ठिकाणी करणे सोपे आणि महत्त्वाचे आहे. आणि पाचवा म्हणजे मुदतीपूर्व बंद करता येते. आवश्यकतेनुसार गुंतवणूक मुदतीपूर्व तुम्हाला काढता येते, त्यावर काही अटी लागू असतात, पण पैसे तुमचे या ठिकाणी अडकत नाहीत. आता पाहून घ्या PostOfficeFD आणि बँकेची FD यामधील फरक काय आहे. तर आता इथे पाहून घ्या, 3 कॉलम तुम्हाला दिलेले आहेत. बाब महत्वाची गोष्ट, पोस्ट ऑफिसची FD आणि ती बँकेची FD. आता याचे आपण सविस्तर सेक्शन बनवलेले आहेत. जर इथं व्याजदर जो पाहता तर 6.9% एक वर्षासाठी या ठिकाणी आहे, तर तोच बँकेच्या FD वर 6% ते 7.5% पर्यंत आहे. आणि पोस्टाचा व्याजदर जो आहे तो 3 महिन्याला बदलत असतो. आणि दुसरे पाहून घ्या TDS. Post ऑफिसच्या FD साठी TDS या ठिकाणी लागू नाही, तसेच बँकेच्या FD साठी या ठिकाणी तो लागू होतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी हमी. पोस्ट ऑफिसच्या FD मध्ये सरकारी हमी आहे आणि बँकेच्या FD वर तुम्ही खाजगी बँकेमध्ये जर करत असाल तर ते तुमच्या बँकेवर अवलंबून राहते. आणि किमान रक्कम जी आहे ती पोस्ट ऑफिससाठी तुम्ही 1000 रुपये गुंतवू शकता, तसेच बँके FD साठी सुद्धा 1000 रुपये पासून तुम्ही सुरुवात करू शकता. ऑनलाईनची सोय. आता पोस्ट ऑफिसची FD साठी जी आहे ती आपल्या काही ठिकाणीच आहे, तसेच बँकेच्या FD मध्ये ऑनलाईन सोय जी आहे ती बहुतेक बँकांमध्येच आपल्याला पाहायला मिळते. आता महत्वाची गोष्ट म्हणजे पोस्ट ऑफिसची FD कशी सुरू करावी. तुम्ही खालील प्रकारे FD खाते सुरू करू शकता. ऑफलाईनचा प्रकार पाहून घ्या, जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला भेट द्यायची आहे. नंतर तुम्ही अकाउंट ओपनिंग फॉर्म भरा. नंतर तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो आणि पत्त्याचा पुरावा त्यांना द्यायचा आहे. किमान 1000 रुपये भरून तुम्ही हे खाते तुमचे सुरू करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी पासबुक तुम्हाला दिले जाते. आता पाहून घेऊया ऑनलाईन सुविधा. जर IPPB चे खाते असेल तर IPPB mobile app किंवा ऑनलाईन पोर्टलवरून तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करा. फिक्स्ड डिपॉझिट हा पर्याय निवडा. रक्कम आणि मुदत या ठिकाणी तुम्ही भरणे आवश्यक आहे. OTP द्वारे व्यवहार तुमचा पूर्ण करा. आता पुढे पाहून घ्या काही उपयोगाचे तुमचे टिपा. जर तुम्ही महिन्याला स्थिर उत्पन्न हवं असेल तर त्रैमासिक व्याज घेणं तुम्हाला त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला जास्त परतावा हवा असेल, व्याज जमा करून ठेवून शेवटी एकरकमी घेणं अधिक तुम्हाला त्या ठिकाणी लाभदायक ठरेल. सिनियर सिटीजन, 60 वर्षांवरील नागरिक जे आहेत यांना काही योजनेत अधिक व्याजदर त्या ठिकाणी दिला जातो. अशा योजना SCSS किंवा PMVVY अधिक तुमच्यासाठी त्या ठिकाणी योग्य ठरतात.
आता पुढे पाहून घ्या, तुम्ही कोणासाठी ही गुंतवणूक करू शकता. तर तुम्ही तुमच्या आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी ही गुंतवणूक करू शकता. पुढील वर्षाच्या घर खर्चासाठीही तुम्ही ही गुंतवणूक करू शकता. एक विशिष्ट उद्दिष्टांसाठी जसं की वाहन खरेदी, फर्निचर इत्यादी तुमचे प्रायव्हेट कामं जे असतील ते खरेदी करण्याच्या उद्दिष्टासह तुम्ही या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. वृद्ध पालकांसाठी सुरक्षित गुंतवणूक या ठिकाणी आहे. व्यवसायासाठी 1 वर्षाचा निधी साठवणूक म्हणून तुम्ही या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. आता जाणून घेऊया या योजनेचा निष्कर्ष काय सांगतो. जर तुम्ही ₹2 लाख PostOfficeFD योजनेत 12 महिन्यांसाठी म्हणजेच 1 वर्षासाठी गुंतवत असाल तर तुम्हाला 13,800 रुपये व्याज मिळून एकूण रक्कम जी आहे ते 2,13,800 रुपये परतावा मिळतो. बँक एफडीच्या तुलनेत ही योजना अधिक सुरक्षित आहे. TDS या ठिकाणी लागत नाही आणि सरकारी हमी असल्याने धोक्याचा या ठिकाणी प्रश्नच येत नाही. PostOfficeFD ही तुम्ही शोधत असलेली स्थिर, सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणूक आहे. तुम्ही जर तुमच्या पैशाला निर्धास्त आणि निश्चित परतावा हवा असेल तर आजच या योजनेचा तुम्ही विचार करू शकता. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल अशा सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.